हिंदू सनातन धर्मामध्ये कुंभमेळ्याला असाधारण असं महत्त्व आहे. या असाधारण महत्त्व असलेल्या कुंभमेळ्यामध्ये मौनी अमावस्येचं औचित्य साधून हा योग जवळपास एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला योग होता. या पवित्र अशा मौनी अमावस्येचं औचित्य साधून देशभरातून नव्हे तर जगभरातून साधू, संत, महंत आणि भाविक लोक लाखोच्या संख्येने नव्हे कोट कोट्यावधीच्या संख्येने तिथे त्या ठिकाणी जमा झाले होते. आणि त्या जमा झाल्यानंतर ते सर्व भक्त मंडळी जमा झाल्यानंतर एकच प्रकार घडला, त्यामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि चेंगराचेंगरीमध्ये अनेकांना नाहकरित्या आपला जीव गमवावा लागला आणि शेकडोच्या संख्येने त्यामध्ये लोक जखमी देखील झाले आहेत. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. प्रयागराज येथे महाकुंभ मेळाव्यात त्रिवेणी संगमावर बुधवारी मौनी अमावस्येच्या दिवशी अमृत स्नानासाठी कोट्यावधी भाविक आले आहेत. त्या ठिकाणी ब्रह्ममुहूर्तावर एक ते दोन वाजण्याच्या दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत जवळपास पन्नास ते साठ भाविकांना आपला जीव गमवावा लागला आणि त्याचबरोबर शेकडोच्या संख्येने भाविक देखील जखमी झालेत. त्या मृतांपैकी जवळपास पंचवीस जणांची ओळख देखील पटली आहे आणि बाकीच्या जखमी लोकांवर उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये लहान थोर आबालवृद्ध हे सर्व प्रकारचे आहेत, त्यामध्ये महिला वर्ग देखील आहे. यावेळेस महाकुंभ मेळ्याचे अधिकारी विजय किरण आनंद व पोलीस उपमहानिरीक्षक वैभव कृष्ण यांनी सांगितले की बुधवारी ब्रह्ममुहूर्तावर एक ते दोन वाजण्याच्या सुमारास आखाडा मार्गावर चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. ज्या ठिकाणी घटना घडली त्या जागेला त्याच्या आकारामुळे संगम नोज असे नाव पडले आहे. ते पवित्र स्नानासाठी सर्वात महत्त्वाचे ठिकाण मानले जाते. बहुतेक साधू ऋषी येथे स्नान करतात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सांगितले आहे की या घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात येईल. बुधवारी पहाटे आखाडा मार्गावरील बॅरिकेड ओलांडून काही भाविक अमृत स्नानासाठी गेले. आखाड्याच्या अमृत स्नानासाठी त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. बॅरिकेड ओलांडून आलेल्या भाविकांमुळे गोंधळ निर्माण झाला व त्यातून दुर्घटना घडली आहे. योगी आदित्यनाथ यांनी उच्चस्तरीय बैठक घेऊन प्रयागराजमधील परिस्थितीचा आढावा देखील घेतला आहे. या चेंगराचेंगरीच्या दुःखद घटनेवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील दुःख व्यक्त केले आहे. कुंभमेळ्यामध्ये झालेली दुर्घटना वेदनादायी आहे, त्यामध्ये हानी झालेल्या कुटुंबियांच्या प्रती मी संवेदना व्यक्त करते असे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. प्रयागराजमध्ये झालेली दुर्घटना वेदनादायी आहे. जखमींवर उपचार सुरू असून स्थानिक प्रशासन सर्वतोपरी मदत करत आहे. मी उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात असून सातत्याने माहिती घेत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाकुंभ मेळ्यात सामान्यांपेक्षा व्ही I P लोकांकडे प्रशासनाचे अधिक लक्ष आहे. गर्दीचे नीट व्यवस्थापन न झाल्याने चेंगराचेंगरी होऊन अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.